मामा, आज तुला तिथं बांधले माऊलीने.
काय ग? कोणी? माऊलीने?
हा.
हर
मला कधीच बांधून टाकलंय माऊलीनी.
<laughs> असं कसं बांधलं तुला?
जेवण असं गोल गोल गुंडाळून गेलाय मला.
अरे बापरे, इथं एवढी पक्की गाठ बांधली काय?
सोडा ना. हे बघ ना किती पॅक बांध. सोडा ना.
आणि कुठे गेला माऊली?
गेला पळून.
अरे बापरे,
सोडतात की आहे ना, कधीच प्रयत्न करते तर थोडीशी ढिल्ली झाली पण सुट्टा ना ना.
असं कसं म्हणजे
आ हळू आ बाबू.
बांधस तू काय करीत होती? हा
किंडर जॉयसाठी बांधलं मला त्यांनी.
हा का?
हा, त्याला तुम्ही काल किंडर जॉयचे पॅकेट आणले ना दोन मोठे बॉक्स, मी द्यायना ना, मग मी आहे ना कढीपत्ता घ्यायला आली, मी अशी घेत होते, त्याला लगेच चला आणलं मला असं मला बांधलं.
हा हा कुठे गेलाय तो?
काय माहिती कुठं पळाला.
ते बघ तिथं.
कुठे?
कुठे धर त्याला.
इकडे ग. त्या बाय, त्या बाय डोकून पाहतो पाय. थांब इकडे शीतल, त्याला बांधूनच टाकू आता आपण.
तू तिकडून जा ना, आम्ही इकडून धरते.
हा नको नको, इकडे कुठे पळाला? इथंच होता ना. ए पळाला पळाला, तिकडे पाय, तिकडे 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 शीतल, तिकडे पाय पटक्यान. धर त्याला, धर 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 धर. कुठं पळतो?
आता कुठं धरू आता त्याला, पळाला पळाला तो, आता काय करू?
या बाय सानू, तिकडून जाय तू आता, याला धरायचंच, याला बांधूनच टाकू आता पोलाला.
ती लागलं तर मला एवढं पळवत नाही ना,
इकडे तू, इकडे इकडे. मम्मीला कावर बांधलं?
ते बघ तिथं जाते.
किंडर जॉय देत नव्हती म्हणून बांधलं.
हा. नाही काही.
धर त्याला, धर. कुठं पळणार आहे तू?
तिकडं नाही, तिकडं.
जाऊ दे, नको, येईल तो आपाप. इकडं आला का त्याला पकडू आपण.
लय जमलंय.
त्याला आहे ना उलटच बांधू आपण आता.
ऐकतच नाही तो.
चाल इकून, चाल इकून, चाल चाल इकून, चाल पटकन. इकून आला. धर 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 धरला धरला धरला. आता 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 पकड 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 पकड. धर त्याला, उचल त्याला.
धर
हा उचल. हा हा मला लात मारली त्याने.
मला लात मारतो, पप्पाला लात मारतो, मला बांधितो का?
चाल चाल
चल धर ग सांग याला
चाल. आता पक्का बांधून टाकत्या दोरीनं. थांब, ही दोरी या बाई त्याची. आण त्याला इकडं, आण त्याला इकडं.
बांध.
धर धर सानू, बांध. मी त्याला धरून ठेवतो, धरून ठेवतो. मम्मीला बांधशील का? बांधशील? हा बांधशील? बांध त्याला, बांध. बांध लवकर. आता आता
आता
मी सोडून दाखवी लाखू का?
हा सोडून दाखव.
मला आहे ना.
हा का?
चल हा हा सोडून दोन मिनिटं.
पक्क बांध ग. नाही थांब तुला.
हा, मला आता लावून लागलाय.
बर थांब, पक्क बांध.
अरे काय रे तू? माझी
पॅक बांध, पॅक बांध. अरे तो निघाला.
काय ते ते
आता कुठं पळशील?
इकडे ये.
कुठं पळशील?
आ, तिकडं तिकडं गावात.
हा ना, पळ आता, पळ पळ पळ.
हा.
पळून दाखवा आता.
आता ही. अरे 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 सही. अरे त्यांनी दोरी सोडली, दोरी सोडली, दोरी सोडली, पळाला. पळ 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 पळ, धर त्याला, धर.